महाराष्ट्र हे वारकरी संप्रदायाची परंपरा लाभलेले राष्ट्र आहे. या वारकरी संप्रदायाची परंपरा जपण्याचं कार्य संत, प्रवचनकार, कीर्तनकार नेहमीच आपल्या अध्यात्माच्या विविध माध्यमातून करत असतात. असेच श्री ज्ञानोबा तुकोबा वारकरी संप्रदायाचे संतपीठाचे अध्यक्ष संस्थापक हबप अनिरुद्ध महाराज शास्त्री आज आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत त्यांच्या शिक्षण संस्थेविषयीची माहिती. गेले 25 वर्ष ते अध्यात्म आणि अध्ययन यामध्ये कार्यरत आहेत. महाराज रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा असेल की तुम्ही जी वारकरी संप्रदायाची शिक्षण संस्था सुरू करणार आहात, ही शिक्षण संस्था सुरू करण्याच्या मागचा तुमचा उद्देश काय आहे?
आपल्या या हिंदू सनातन धर्म परंपरेमध्ये अनेक संत महंत होऊन गेलेले आहेत आणि ते वेळोवेळी आपल्या या समाजाकरता, या समाजातील लोकांकरता, लोकांच्या हिताकरता कार्यरत असतात, त्यांना मार्गदर्शन करत असतात. ती जी शास्त्रकारांनी, संतांनी जी घालून दिलेली परंपरा आहे, ही परंपरा जिवंत राहावी, ते परंपरेचं जे ज्ञान आहे समाजापर्यंत पोहोचावं, हाच एक मनामध्ये उद्देश धरून हे जी काही वारकरी शिक्षण संस्था आहे याची स्थापना करून ही पुढं चालवण्याचा निर्धार केलेला आहे.
आपण शिक्षण संस्थेच्या माध्यमातून मुलांना आध्यात्मिक शिक्षण देणार आहात, परंतु आम्हाला आपल्या शिक्षणाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
हा, मी माझी आठवी शालेय शिक्षण संपल्याच्या नंतर म्हणजे मी पैठणला 1997ला श्री नवले महाराज आहेत पैठणला, एकनाथ महाराज प्रासादिक वारकरी शिक्षण संस्था जी सद्गुरू जोग महाराजांच्याच परंपरेमध्ये आहे, तर या परंपरेमध्ये मी सर्व वारकरी संप्रदायाचं जे काही अभ्यासक्रम आहे तो अभ्यासक्रम त्या ठिकाणी 6 वर्ष निवास करून महाराजांच्या सानिध्यामध्ये राहिलो आणि पूर्ण अभ्यास पूर्ण केला. त्यानंतर 2003ला ऋषिकेश या ठिकाणी जाऊन मी त्या ठिकाणचं जे वैदिक प्रस्थानत्रय आहेत त्या वैदिक प्रस्थानत्रयाचं जे काही परंपरेचे शास्त्र जे आहेत, 6 शास्त्र 18 पुराण जे आपण ज्यांना म्हणतो, तर हे दर्शनशास्त्र, व्याकरणशास्त्र या सर्वांचा अध्ययन त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि त्यामधून मी शास्त्री आणि आचार्य, वेदांत शास्त्रामधून आचार्य ही उपाधी धारण केली. त्यानंतर मुंबई या ठिकाणी राष्ट्रीय संस्कृत संस्थांमधून B.Ed म्हणजेच शिक्षाशास्त्री पूर्ण केलेलं आहे आणि मागील 10 वर्षापासून या ठिकाणी नारायणगाव आणि आळे या ठिकाणी अध्यापनाचं कार्य करत आहे.
गेल्या काही दिवसांमध्येच आपल्या नजीकच्या गावामध्ये एक वारकरी संप्रदाय शिक्षण संस्थेमध्ये एक प्रकार घडलाय. त्याविषयी तर न्यायव्यवस्था डिसिजन घेईल, निर्णय घेईल, परंतु त्याविषयी आपण काय सांगाल?
असं आहे की आता हा जो समाज आहे या समाजामध्ये अनेक प्रकारचे लोक राहत असतात आणि ते राहत असताना ते माणूस वरून जसा दिसतो तसाच आत असेल असं आपल्याला सहजासहजी पाहिल्यावर तर लक्षात येत नाही. परंतु जसं प्रत्येक क्षेत्रामध्ये जसं चांगले लोक असतात तसे वाईट लोकसुद्धा असतात. काही काही लोक म्हणजे चांगल्या लोकांचं अंगावरती कातडं किंवा एक हे करून ते चांगलं आहे असं दाखवतात, परंतु त्यांच्या अंतरामध्ये जो वेगळा विषय असतो. परंतु आपण समजा एखाद्या संस्थेमध्ये आपण आपलं पाल्य ज्यावेळेस त्यांना दाखला देतो, ॲडमिशन देतो, त्यानंतर आपलं पूर्ण कार्य संपलं असं पालकांनी ठरवू नये. वेळोवेळी त्या ठिकाणी अगोदरच त्या ठिकाणी जे संस्था चालक असतील त्यांच्याबद्दलची पूर्ण माहिती मिळवावी, त्यांची योग्यता काय आहे, त्यांना परंपरा किती आहे, ती कुठल्या परंपरेमध्ये आहेत का, एखाद्या संस्थेमध्ये त्यांनी 4 वर्ष राहून अध्ययन केलं आहे का, हे जाणून घेतलं पाहिजे. याच्या व्यतिरिक्त ज्यावेळेस त्या ठिकाणी हे केलं जातं, आपल्या पाल्याचं ॲडमिशन दिलं जातं, त्यानंतर पाल्याकडून सुद्धा वेळोवेळी त्याच्या अभ्यासाबद्दल विचारणा करावी, त्या ठिकाणच्या वातावरणाबद्दल विचारणा करावी आणि जेणेकरून असे हे काही प्रकार त्या ठिकाणी जर चालले असतील किंवा होत असतील तर आपल्याला त्याची वेळीच म्हणजे काही गोष्ट होण्याच्या अगोदरच आपल्याला सूचना मिळू शकते. याची पालकांनी सुद्धा निर्धार केला पाहिजे. आणि मी जे वारकरी शिक्षण संस्थेचं जे हे करत आहे, स्थापना करत आहेत, तर माझ्या वारकरी शिक्षण संस्थेमध्ये मी फक्त मुलांनाच प्रवेश देणार आहे, त्या ठिकाणी मुलींना प्रवेश नाही. मग असा म्हणजे हा मुलगा आणि मुलगी हा भेदभाव आहे म्हणून नाही, तर वातावरण असं असल्यामुळे सध्याचं प्रत्येक माणसाची जी मनोवृत्ती आहे ही काय झालेली आहे, जसं कालांतराने खालवत चाललेले आहे. म्हणून जर कुणाला जर मुलींना शिक्षण द्यायचं असेल तर त्यांनी त्या ज्या ठिकाणी म्हणजे महिला शिक्षिका आहेत त्यांच्याकडे त्यांनी सुपूर्द करावं.
आपल्या संस्थेमध्ये किती वर्षापुढील मुलांना प्रवेश आहे आणि तुम्ही जे आध्यात्मिक शिक्षण देणार आहात त्यासोबत जे शासनाने ठरवून दिलेलं शिक्षण आहे ते कसं देणार?
माझ्या संस्थेमध्ये मी 5वीपासून तर 10वीपर्यंत मुलांना प्रवेश आहे आणि यामध्ये जे काही शालेय शिक्षण आहे तर शालेय म्हणजे आता मी आळे या ठिकाणी संस्था सुरू करत आहे, तर आळेच्या परिसरामध्ये ज्या नामांकित शिक्षण संस्था आहेत तर या शिक्षण संस्थेमध्ये मुलगा ज्या वर्गामध्ये असेल, ज्या वर्गाच्या योग्यतेचा असेल त्या वर्गामध्ये त्याला ॲडमिशन दिलं जाईल. म्हणजे शाळेच्या वेळामध्ये मुलगा शाळेत असणार आहे, उरलेला जो वेळ आहे उरलेल्या वेळामध्ये अध्यात्माचं संस्काराचं शिक्षण त्याला दिलं जाणार आहे. आणि जो काही शाळेचा अभ्यासक्रम आहे तर तो अभ्यासक्रमसुद्धा मुलगा घरी आल्याच्या नंतर अगोदर शाळेचा अभ्यासक्रम पूर्ण करून घेतला जाणार आहे.
मी सुशिक्षित आहे, मी स्वतः शिक्षक आहे, शाळेमध्ये शिकवतो. त्याचबरोबर माझी जी मंडळी आहे, मिसेस आहे, तर ते BSc झालेलं असल्यामुळे शाळेचा जो अभ्यासक्रम आम्ही लक्षपूर्वक अगोदर शाळेचं जेवढं वारकरी शिक्षण संस्थेला जेवढं महत्त्व आहे तेवढं शालेय शिक्षणाला सुद्धा तेवढंच महत्त्व देऊन आम्ही दोन्हीही प्रकारे त्या मुलगा कसा म्हणजे सर्वांगीण मुलाचा कसा विकास होईल याच्याकडे लक्ष देणार आहे.
आपल्या शिक्षण संस्थेमार्फत मुलांना कोणत्या कोणत्या सुविधा प्रोव्हाइड केल्या जातील?
आमच्याकडे जो मुलगा ॲडमिशन घेणार आहे त्याच्या निवासाची, त्याच्या जेवणाची आणि त्याला समजा शिक्षणाची, जे शिक्षण म्हणजे शालेय शिक्षणाच्या व्यतिरिक्त जे आध्यात्मिक शिक्षण आहे हे आध्यात्मिक शिक्षण आम्ही त्यांना त्या मुलांना दिलं जाणार आहे. आपल्या संस्थेचं जे वैशिष्ट्य आहे, इतर संस्थेमध्ये जे काही शिक्षण दिलं जातं त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे वारकरी संप्रदायाचं शिक्षण, आता मी जे शिक्षण वारकरी संप्रदायाचं जे जोग महाराजांच्या संस्थेमध्ये जे शिकवलं जातं ते तर त्यांना देणारच आहे. या व्यतिरिक्त मी ऋषिकेशला राहून जे वैदिक प्रस्थानत्रय आहेत ज्याच्यामध्ये श्रीमद् भगवद्गीता, उपनिषद, ब्रह्मसूत्र आहे, तर ह्या सर्वांचं शिक्षण त्यांना दिलं जाणार आहे. याच्याबरोबरच जी शालेय शिक्षण आहे, शालेय शिक्षणाची तर व्यवस्था आहेच आहे, परंतु मुलगा घरी आल्याच्या नंतर त्याला शालेय म्हणजे शारीरिक सौष्ठव प्राप्त व्हावं याकरता मुलांना जे काही शिवकालीन काळामध्ये जे काही लाठीकाठी असेल, तलवारबाज असेल किंवा मल्लखांब असेल, दोर मल्लखांब असेल, तर कुस्ती, तर हे सर्व मर्दानी खेळ मुलांना शिकवले जाणार आहेत आणि त्यांना करून घेतलं जाणार आहे. त्याच्याबरोबर योगा असणार आहे की जे त्यांचं म्हणजे मन असं शरीर स्वस्थे शरीरे स्वस्थ मनः असं एक शास्त्रवचन आहे. म्हणजे शरीर जर स्वस्थ असेल तर त्याचं मन सुद्धा स्वस्थ राहू शकतं. मग मनाला जर स्वस्थ ठेवायचं असेल तर शरीर निरोगी असलं पाहिजे. निरोगी शरीरासाठी ह्या सर्व जे शिवकालीन ज्या कला आहेत त्या त्यांना दिल्या जाणार आहेत.
मी जेव्हा आपलं हँडबिल वाचलं त्याच्यामध्ये तुम्ही असं छापलं आहे की वृद्धाश्रम जे आहे त्याच्यामध्ये ते पूर्णपणे फ्री आहे, तुम्ही त्याबद्दल काय सांगाल?
तसं तर पहिली गोष्ट अशी आहे की मी स्वतः वृद्धाश्रमाच्या विरोधामध्ये आहे. मी वृद्धाश्रम या गोष्टीला सपोर्ट करत नाही, कारण ही आपल्या समाजाला लागलेला खूप मोठा शाप आहे वृद्धाश्रम. तरीसुद्धा जे काही असे निराधार आहेत, ज्यांना मुलं बाळ आहे, त्यांनी तर मी असं त्यांना आव्हान करेल की प्रत्येकाने आपल्या आईवडिलांच्या ऋणामधून मुक्त होण्याकरता आईवडिलांनी जसं जसं आपल्याला वेळ देऊन आपलं सर्वस्व अर्पण करून आपलं संगोपन केलं, लहानाचं मोठं केलं, तर अशा प्रत्येकाचं कर्तव्य आहे की ज्या वेळेला त्यांना आपली गरज असते त्यावेळेला आपण त्यांचं सर्व काही करावं. परंतु जे असे काही जे वृद्ध आहेत, मी त्याच्यामध्ये नमूद केलं की निराधार म्हणजे ज्यांना मूलबाळ नाही किंवा असे जे आहेत मग त्यांचे काही दोषच नाही आहे, तर अशा व्यक्तींकरता आता मी काय खूप पैशावाला आहे अशी काही गोष्ट नाही आहे, परंतु जसं अध्यात्माचं कार्य करत असताना आपल्याकडून काही सामाजिक सुद्धा बांधिलकी असते, सामाजिक कार्यसुद्धा आपण केलं पाहिजे. हा एक शुद्ध हेतू मनामध्ये ठेवून. आणि दुसरं असं आहे की जसं 50 वर्ष पुढील जे वयाचे लोक आहेत की ज्यांनी आता आपला प्रपंच सर्व उत्तम रीतीने झालेला आहे, मुलं बाळं करते झालेले आहेत, परंतु उर्वरित जे जीवन आहे, जसं शास्त्राने गृह आश्रमाचे 4 आश्रम सांगितलेले आहेत. पहिला ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थाश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यासाश्रम. तर ब्रह्मचर्य आश्रम पूर्ण करून गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करतात. गृहस्थ आश्रमाचं कार्य पूर्ण झालं, जसं 25-25 वर्ष, 100 वर्षाचे टोटल आयुष्यच्या दृष्टीने 25 वर्ष ब्रह्मचर्य आश्रम, 25 वर्षाचं म्हणजे 25 ते 50 पर्यंत हे गृहस्थ आश्रम. त्याच्यानंतर वानप्रस्थ आश्रम असतो. वानप्रस्थ आश्रमाचा अर्थ असा आहे की संयोगे वियोग, म्हणजे घरीच राहून त्यांनी परमार्थ करावा, परंतु सध्याच्या वातावरणामध्ये तो परमार्थ होत नाही. मग असं जर कोणी एक इच्छुक असेल की ज्याला भविष्यामध्ये परमार्थ करायचा उतार वयामध्ये, तर त्यांचे परमार्थ करण्याकरता त्यांना राहण्याची, जेवणाची, औषध पाण्याची सर्व सुविधा त्या ठिकाणी पुरवली जाईल. त्यांनी फक्त तिथे राहावं आणि भगवत चिंतन करावं, हा एक उद्देश म्हणून आम्ही विनामूल्य. मग आता ते असं नाही की मग कधी कधी असं होईल, माझं मी असं ठरवलं की समजा माझ्याकडे जर 20 मुलं असतील विद्यार्थी, मग त्या विद्यार्थ्याच्या वरती 5 मुलावरती एक वृद्धाची सेवा आपल्याला करायची, कारण जसं आपले आईवडील असतात त्याचप्रमाणे त्यांना पूर्ण वातावरण त्या ठिकाणी दिलं जाईल, त्यांचं पूर्ण काळजी करून म्हणजे त्यांची व्यवस्था केली जाईल.
एका वृद्धाची. विद्यार्थ्यांसाठी नियम व अटी काय असतील संस्थेमार्फत?
संस्थेमध्ये येणारा जो विद्यार्थी आहे, पहिलं तर शालेय शिक्षणाचा जो भार आहे तो पालकांना ज्याचा त्याचा उचलावा लागेल. कारण असं आहे की या ठिकाणी इंग्लिश मीडियमची शाळा आहेत, मराठी मीडियम आहे, सेमी आहेत, तर प्रत्येकाचं हे जो खर्च असतो तो खर्च ज्याचा त्याला उचलावा लागेल. त्याच्या व्यतिरिक्त समजा जे विद्यार्थी येणार आहेत त्यांनी त्या शिस्तीमध्ये राहावं लागेल. शिस्तभंग जर केली तर मग त्यांना आपण सूचना देणार एकदा दोनदा, नाही जर ऐकलं तर मग त्यांना आपण त्यातून निरस्त केलं जाईल. त्याच्या व्यतिरिक्त त्यांनी आपलं म्हणजे जे काही तिथं आलेला विद्यार्थी त्याला मोबाईल, TV याची सुविधा दिली जाणार नाही. हां, संपर्क करण्याकरता 8 दिवसातून एकदा संस्थेचा जो मोबाईल आहे त्याच्यावरतून संस्थेच्या दूरध्वनीवरून त्याला संपर्क करता येईल. कारण आजकाल समाजाला लागलेली जी सर्वात मोठी कीड आहे हे मोबाईल आहे. मोबाईल म्हणजे भयंकर एक रोग आहे. हाच एक उद्देश आहे की मुलांना TV आणि मोबाईलपासून दूर करण्याकरताच हे वारकरी शिक्षण संस्थेचा एक तिथे प्रवेश घेतला म्हणजे हे याच्यापासून सुद्धा जे मोबाईल ॲडिक्ट झालेले विद्यार्थी आहेत त्यांना तिथून दूर केलं जाईल. आणि त्यांचं जे जीवनावश्यक वस्तू आहेत त्यांनी सोबत घेऊन याव्या. आणि संस्थेची जी काही आचारसंहिता आहे, संस्थेचं सकाळी उठणं आहे, सकाळी उठण्यापासून तर संध्याकाळी झोपेपर्यंत सर्व टाईम टेबल फिक्स असणार आहे. त्याच नियम त्याच अटी त्या ठिकाणी चालू ठेवाव्या लागतील. विद्यार्थ्यांना जी सुविधा आहे, सुविधेच्या दृष्टीने आपण त्यांना जसं वृद्धाश्रमला सुविधा आहे तसं त्यांना जेवणाची, राहण्याची उत्तम स्वच्छ आणि शुद्ध पाण्याची व्यवस्था असणार आहे, पिण्याच्या पाण्याची. थंडीच्या दिवसामध्ये जसं आपल्याला सुद्धा गरम पाण्याची आवश्यकता असते, विद्यार्थ्यांना सुद्धा गरम पाण्याची व्यवस्था दिली जाणार आहे. त्या ठिकाणी CCTV कॅमेऱ्याची सुद्धा म्हणजे आयोजन केलं असणार आहे की जेणेकरून सर्व सुरक्षेचं सुद्धा त्या ठिकाणी लक्षपूर्वक दिलं जाणार आहे.
तुमच्याशी बोलून खूप छान वाटलं महाराज, परंतु माझा शेवटचा प्रश्न तुम्हाला असा असेल की आत्ता जे काही ह्या चालू काळामध्ये जे काही घडतंय, ज्या काही घडामोडी घडतात आहे, त्या रिलेटेड कुठेतरी ह्या धावपळीच्या काळामध्ये आपलं जे काही वारकरी संप्रदाय असेल, आपल्या ज्या परंपरा आहेत त्या जपण्याच्या उद्देशाने तुम्ही ही वारकरी संप्रदायाची संस्था चालू करत आहात. आमच्या हिंदवी न्यूजच्या चॅनलच्या मार्फतातून तुम्ही लोकांना काय आव्हान कराल?
लोकांना एकच आव्हान करेल की आता ही जी वारकरी शिक्षण संस्थेच्या संदर्भातलीच संवाद असल्यामुळे तुम्ही कुठल्याही संस्थेमध्ये प्रवेश घ्या, काही हरकत नाही. कारण आपल्या जीवन जगत असताना जसं उपजीविका चालवण्याकरता आपल्याला इतर शिक्षणाची गरज आहे, तसंच आपलं जीवन अगदी शुद्ध आणि सुसंस्कृत बनण्याकरता आपल्याला कुठेतरी शास्त्राची, संतांच्या मार्गदर्शनाची गरज असते. आणि म्हणून तुम्ही कुठल्याही संस्थेमध्ये आपलं पाल्य टाका, परंतु ते टाकत असताना आपण सर्वांगीण विचार करून आणि वेळोवेळी त्या पाल्याची विचारणा करून सर्व प्रकारे हे केलं पाहिजे, तिथली माहिती मिळवली पाहिजे आणि सगळ्या सहकार्य करून आपण जसं आपलं पाल्य संस्थेमध्ये गेल्याच्या नंतर असं नाही की आपलं कार्य संपलं, आपण स्वतःसुद्धा जसं तो पाल्य आपल्याला वाटतं की व तो आईवडिलांना सांभाळणारा व्हावा, जे काही समाजामध्ये राहत असताना निष्कलंक जीवन त्याने जगावं, तर तसं करत असताना आपण आपलं घरचं वातावरणसुद्धा तशाच पद्धतीचं बनवलं पाहिजे. म्हणजे शाकाहाराचा स्वीकार करावा आणि जे आपली जी बोलणं आहे, भाषा आहे, घरामधला जो संवाद आहे तो लहान असो मोठा असो आदरयुक्त असावं, जेणेकरून आपलं जे जीवन आहे, व्यवहारिक जीवन हे व्यवस्थित जरी झालं तरी परमार्थाचं जीवन आपोआपच त्याच्या मागोमाग व्यवस्थित होणार आहे.
रामकृष्ण.
रामकृष्ण हरी ताई.
राजकारण, समाजकारण, शेती, उद्योग, गुन्हेगारी यातील नवनवीन घडामोडींसाठी आजच हिंदवी न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्रातील एकमेव निपक्षपाती चॅनल म्हणजे हिंदवी न्यूज, सर्वसामान्याच्या न्याय हक्कासाठी.